उपहार अन्नदान कुठे करायचं असतं? जडाच्या ठिकाणी का चेतनाच्या ठिकाणी? सांतर जड आहे, प्रसाद जड आहे, उपहार हा चेतनाच्या ठिकाणी होत असतो. आणि म्हणून देवाने सांगितलं इथं पुष्प एक वाहा. परंतु आता आम्ही धूपही दाखवतो, देव काय वास घेतो का? मग हे काय प्रकार आहे, कशामध्ये बसतंय? तर आमचे आचार्य म्हणतात भावहीन तो दैवहीन. म्हणून हे भाव साधनामध्ये मोडत असते, उपहार दाखवणं वगैरे वगैरे वगैरे. आता ते घास दाखवा की न दाखवा त्यात काहीच हे नाही. महत्व हे आहे फक्त आमचा भाव आहे, देवा तू घ्यावं. तो भाव तुम्हाला कसा व्यक्त करायचा तो करा, परंतु मात्र भाव हा दुसऱ्या याच्यात मिक्स पाहिजे, नुसता भाव होत नाही. नुसत्या भावाने विश्वपर्यंत फळ जाते. तुम्हाला माहिती आहे की त्या याचं काय झालं होतं त्या नरसिंहाच्या वेळेस, की त्याला विश्वपर्यंत फळ मिळालं. प्रल्हादाचा भाव, तर भाव वर जात नाही, विश्वपर्यंत जात असतो. मग पण तो भाव प्रत्येक विधीमध्ये असायला पाहिजे, बस, स्वतंत्र साधन नाही ते. आणि म्हणून चेतनाच्या ठिकाणी तुम्हाला काय होईल ते करा आणि जडाच्या ठिकाणी भाव व्यक्त करा. भाव व्यक्त करणं महत्वाचं आहे. हा, भाव साधन बरोबर असं. तर असा हा प्रकार आहे. म्हणजे हे दोन पदर मी सोबत घेऊन चाललो, एक रोटाचा उपहार आणि दुसरं आमच्या दादांनी खूप मोठा त्यांनी भाव व्यक्त करून तुमच्या पुढे दाखवलेला आहे. रोटाचा उपहार सुरू करणं म्हणजे तुमच्या ठिकाणी भाव निर्माण केलेला आहे, चांगलंच आहे. आणि मी तुम्हाला जे सांगायला आलो हे या अर्थी की इथं दुसरा पदर आहे की संन्यास, हा एक महत्वाचा आहे. आणि म्हणून संन्यास, दीक्षा, अनुसरण विधी हे तीन पदर स्वतंत्र आहेत पण ओळखू येत नाहीत. वेणीप्रमाणे एकात एक गुंतलेले आहे, ते वेणीप्रमाणे एकात एक गुंतलेले आहेत. आणि म्हणून हा तर माझं भान आहे माझ्याकडं की कारण कोणतीही गोष्ट मर्यादेच्या वर गेल्यानंतर चव राहत नसते. साखर साखर खाल्ली तोंड बेचव होत असते. म्हणून मी पटकन आधी मला मी सावध होऊन पाहिलं काय भानगड राहिली. तर पण असो, आता तुम्हाला मी थोडक्यात या सगळ्याचा गोषवारा सांगतो की ही जी दोन पदरं सुरू केली कोणी, आमचे दादा गोविंदराज दादा त्यांनी, तर या दोन पदराचंही महत्व किती आहे की आज एवढे साधन तुम्ही या ठिकाणी एकत्रित आलात. आणि याच्यापेक्षा आणखी काय पाहिजे? कोणता जो कोण्या अधिकाराचा आहे तर मला काही सांगता येणार नाही. इथं मी सुद्धा आंधळा आहे. एखाद्या जीवाचं परमेश्वर स्वतःहून करून घेऊ शकतात आणि एखाद्या जीवाचं घेतच नाही. सारंग पंडिताचे 60 उपहार देवाने मनापासून नाही स्वीकारले. आणि आणि महादाईसाला जाऊ नको जाऊ नको म्हणले तरी वाराणसीला गेली. बाई तिथे एक वेडस वेडस येईल, त्याला तो अन्न खाऊ घाल. अरे काय करायलेत काय देव? म्हणे बाई विश्वेश्वरी बोधिली, पुन्हा आणखीन वरून म्हणतात, म्हणजे त्या महादाईसाला घडवून मढवून भजन घालून तिला करवायला लावलं आणि स्वीकारलं बी, काय तो जीव आहे. तसं तुमच्यामध्ये कोणता जीव नसेल हे मी कशाहून सांगू शकतो? म्हणून कोण कमी आहे हे मी कधीच बोलू शकत नाही. आणि म्हणून बंधूंनो, आपण सगळे ईश्वरीचे लाडके साधनवंत आहात. आणि खरोखरच गोविंदराज दादांनी जो आपल्याला वसा दिला, कोणता? दोन पदराचा, एक तर अन्नदान आणि त्यामधून त्याने रोटाचा उपहार दाखवला आणि एक अनुसरण. तर या दोनला आपण किती जरी वाखाणलं तरी ती वाखाणणं कमीच होईल. म्हणून मी या ठिकाणी त्यांना फक्त शुभेच्छा देतो, त्यांच्या कार्याला यश मिळावं आणि या आमच्या भावी पिढीचं अनुसरण सिद्धीला जावं अशी परमेश्वराकडे प्रार्थना करतो. आणि या आमच्या वर मंचवर असलेल्या अधिकरणांपुढं मी पुनश्च एकदा सर्वांसमोर हात जोडून दंडवत करतो आणि मी माझे येथे दोन शब्द.